श्री संत शिरोमणी संताजी महाराज पुण्यतिथी निमित्त महानगर तेली समाज व Dhule जिल्हा तिळवण तेली समाजाच्या वतीने शहरातील संत शिरोमणी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून विविध सामाजिक कार्यक्रम राबविले गेलेत. सकाळी 10 वाजता शहरातील गुरुशिष्य स्मारकावर पूजन करण्यात आले. यावेळी खासदार डॉ. सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, महापौर चंद्रकांत सोनार, आमदार कुणाल पाटील, प्राध्यापक शरद पाटील, अध्यक्ष भगवान करंकाळ, श्यामकांत सनेर, हिरामण गवळी आदी समाज बांधव उपस्थित होते. तसेच तेली पंचायत भवन येथेही अध्यक्ष भगवान करंकाळ यांनी संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले.
तेली समाजाचे आराध्य दैवत श्री संताजी जगनाडे महाराज यांचा उद्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व तेली युवक मंडळातर्फे रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्या Dhule शहरात व जिल्ह्यामध्ये प्रचंड अशी रक्ताची टंचाई चालू आहे. त्या पार्श्वभूमीवर सामाजिक दायित्व म्हणून व मानवतेच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व समाज बांधवांना रक्तदान करण्यासाठी आमंत्रित केलं होतं. त्यामुळे ह्या रक्तदानाला मानवतेच्या दृष्टिकोनातून सर्व युवक मंडळ उपस्थित आहेत. तसेच या नगरीचे प्रथम महापौर बापूजी, विद्यमान महापौर चंदूबापू सोनार व नगरसेवक नरेश आप्पा व समाजाचे सर्व पदाधिकारी यांनी उपस्थिती लावलेली आहे. व तुषार भाऊ आणि चंदन बापू यांच्या स्मरणार्थ ट्रॉफी आणि गोविंद करंकाळ यांनी त्यांच्या काकांच्या स्मरणार्थ थर्मास दिलेला आहे. व हे जे रक्तदान होईल हे संपूर्ण Dhule सिव्हिलला, जिल्हा रुग्णालयाला दिले जाईल. जय संताजी, जय महाराज.